सावरगावमध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील रमजान ईद मोठ्या उत्साहामध्ये सावरगावमध्ये संपन्न झाली. सावरगावमधील सर्व मुस्लिम बांधव सकाळीच मस्जिदमध्ये एकत्रित येऊन नमाज पठण केलं आणि एकमेकांना आलिंगन देऊन ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. सर्व मुस्लिम बांधवांनी आपल्या नातेवाईक आणि मित्रपरिवारांना घरी बोलावून रमजान ईदचा उत्सव साजरा केलाय.
मुस्लिम बांधव अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी नमाज अदा करण्यात आलेली आहे. आज खऱ्या अर्थानं आनंदाचा आणि दुःखाचा या दोन्ही गोष्टी एकत्र आहेत. दुःख यासाठी की रमजान महिना जो पवित्र महिना मुस्लिम धर्मामध्ये समजला जातो, तो मुस्लिम धर्मातील पवित्र महिना या ठिकाणी संपलेला आहे. उपवासामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपूर्ण उपवास या ठिकाणी मुस्लिम लोक धरतात आणि हा दुःखाचा क्षण आणि त्यातल्या त्यात आनंदाचा क्षण म्हणजे आज आज रमजान ईद आहे. या रेकॉर्डिंगच्या निमित्तानं मी आपल्या गावातील सर्व तमाम मित्रमैत्रिणींना, त्याचप्रमाणे गावातील सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व मुस्लिम बांधवांच्या घरामध्ये आज हा ईदचा सण उत्साहात साजरा होतोय. आपण सर्वांनी आमचा हा आनंद द्विगुणित करण्यासाठी शिरकुमा पिण्यासाठी सर्वांच्या घरी यावं अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.